सध्या एक मोठी बातमी समोर येत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने मागील काही दिवसात H-1B आणि L1 विद्यार्थी व्हिसा नियमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल जाहीर केले आहेत. या बदलाचा थेट परिणाम जो आहे तो भारतातील हजारो विद्यार्थी व व्यावसायिकांवर होण्याची शक्यता आहे. तसेच अमेरिकेतील अर्थव्यवस्था, शैक्षणिक संस्था आणि जागतिक प्रतिस्पर्धा यावरही गंभीर परिणाम होऊ शकतो. H1B विजासाठी लागणारे शुल्क तब्बल 88 लाख रुपयाहून अधिक करण्यात आले आहे. IT, अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या भारतीय व्यावसायिकांवर या बदलाचा मोठा परिणाम होईल. अनेक कंपन्या व स्टार्टअप्सना कर्मचारी नियोजन करताना अडचणींचा सामना करावा लागेल. त्याचप्रमाणे बहुराष्ट्रीय कंपन्यांसाठी असणाऱ्या L1 विजावर कठोर अटी आणि मर्यादा लागू करण्यात आल्या आहेत. त्यामुळे भारतीय कंपन्या आणि आंतरराष्ट्रीय संस्था आपल्या कार्यबलाचे नियोजन करण्यास त्रस्त होतील. F1 J1 विद्यार्थी व्हिसासाठी जास्तीत जास्त 4 वर्षाची मर्यादा ठेवण्याचा प्रस्ताव मांडला गेला आहे. अमेरिकेतील अनेक शैक्षणिक अभ्यासक्रम 4 वर्षाहून अधिक काळाचे असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण करण्यात अडथळा निर्माण होऊ शकतो. परिणामी विद्यार्थ्यांवरील आर्थिक भार वाढेल आणि त्यांना पर्यायी देशांकडे वळावे लागेल. आंतरराष्ट्रीय विद्यार्थी अमेरिकेत दरवर्षी अंदाजे 44 अब्ज डॉलर्सचे योगदान देतात आणि या नियमांमुळे विद्यार्थी संख्या घटल्यास थेट आर्थिक नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. अंदाजे 3.8 लाख नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात, विशेषतः IT, तंत्रज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रात. याशिवाय अमेरिकेतील विद्यापीठाची जागतिक पातळीवरील स्पर्धा कमी होऊ शकते.